नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. दसरा चौक आहे, ऐतिहासिक छत्रपती शाहू महाराजांच्या पावनभूमीमध्ये म्हणजे कोल्हापूरमध्ये आपण आहोत. आणि श्री राहुल गांधी यांनी आज पुन्हा एकदा ह्या नगरीमध्ये चौदा वर्षानंतर आल्यानंतर संविधान बचावचा नारा दिलाय. आता हे जे संविधान बचाव आहे ते महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये फार महत्त्वाचं ठरलं होतं, कारण आपले जे तीन महत्त्वाचे समाज घटक आहेत त्यातल्या बहुतेक घटकांनी, ज्याला थ्री एम म्हटलं जातं, त्यांनी महाविकास आघाडीला भरभरून मतं दिली. कारण त्यातल्या दलित बांधवांना असं वाटत होतं की संविधान खरंच बदललं जाईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये हे बदल केले जातील. प्रत्यक्षात सत्तेवरती आल्यानंतर, साहेब या इकडे, काय म्हणता कोल्हापूरकर, प्रत्यक्षात सत्तेवरती आल्यानंतर देशाच्या पंतप्रधानांनी जेव्हा सभागृहामध्ये पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा त्यांना याचं कल्पना आली होती की याचे परिणाम काय होतील.
बोला.
त्यांनी संविधानाची शपथ घेतली आणि पुण्यामध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये एक मोठं असं होर्डिंग मी बघितलं की जिथे हा शपथेचा फोटो होता. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हाच मुद्दा महत्त्वाचा ठरतो का ते मला समजून घ्यायचं आहे. आज दसरा चौकातनं मागं संविधान बदल होतं, उद्या संविधानाचं आहे, पण झालं आता भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणतात की हे फेक नेरेटिव्ह होतं, खोटं होतं ते सगळं.
बरोबर आहे की आहे. हो का? नाही नाही, खोटं काहीच नाही आहे. ते काय अफवा उठवलेली आहे त्यांनी, खोटं तर काहीच नाही. त्याने त्याचं मधुकर घोडके.
तुमचं काय नाव पूर्ण? हां, मधुकरराव, काय खरं आहे आणि काय खोटं आहे?
नाही, कसं आहे, संविधानाबद्दल त्यांनी राजीव गांधींनी ब राहुल गांधींनी बरंच हे केलेलं होतं.
हां
त्यामुळं देशाचं ते पहिली जी इलेक्शन त्यांनी लढवली होती तोच मुद्दा त्यांचा आता आहे. पण त्यांचं वेगळं अर्थ लावून त्यांनी वेगळं या आरक्षणाबद्दल हे ते करून ते जे हे कर पसरवण्याचा प्रयत्न करतात, खोटं पसरवण्याचा प्रयत्न करतात.
हां हम्म.
हे फक्त राज चालेल नाही, चालणार चालणार
म्हणजे विधानसभेला ते चालेल की चालणार नाही? चालणार. संविधान बदल हा मुद्दा भाजपच्या विरोधात जाईल का नाही जाईल?
मुद्दा नाही. भारत हे अगदी काँग्रेसच्या बाजूनं ते संविधानासाठी चालणार. भा बी जे पी त्याचा विरोध फायदा उचलणार, पण त्याचा काही हे होणार नाही, फायदा होणार नाही बी जे पीला काय त्याचा असं
असं म्हणजे भाजप संविधान बदलणार आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, करतील ते, बदलतील बदलतील.
मॅडम, ओ मॅडम मॅडम इकडे इकडे इकडे, अहो इकडे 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 बघा, आज श्री राहुल गांधी इथं आहेत.
हो.
हां, मागं लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या देशाची घटना बदलायचं ठरलं होतं असं ते म्हणत होते.
हां. हां.
आता पण त्यांच्या सगळीकडे तर हे बघा मागं पण फोटो लागलाय राहुल गांधींचा, आणि संविधान बदलणार असं म्हणतात.
हां.
पटतं का तुम्हाला?
आता पब्लिक काय काय म्हणतील बघूया की आता. होय होय की नाही?
हां,
पब्लिकवर आहे आणि आपल्या स्वतःवर विश्वास पाहिजे पहिला.
पब्लिकचा आपल्यावर पाहिजे का स्वतःवर पाहिजे?
आपला स्वतःवर पण पाहिजे आणि पब्लिकचा पण त्यांच्यावर पाहिजे.
राहुल गांधीवर.
होय.
तुमचं आहे की नाही?
आहे का?
आहे. तुमचं नाव सांगा मॅडम पूर्ण.
लक्ष्मी फरास.
अच्छा, मग ते जे म्हणतायत की भारतीय राज्यघटना संविधान बदला जाएगा, हे तुम्हाला पटतं?
हां.
आम्हाला सगळंच पडतंय. मी जरासं गडबडीत आहे.
बरं, एकच मिनिट.
बोला.
ते लाडकी बहिणीसाठी पैसे दिले, त्याचा काही परिणाम कोल्हापुरात?
हां, मिळाले, प्रत्येकासनी मिळाले असतील, आम्हाला काय मिळाले नाहीत.
मत मत मग ज्यांना मिळाले ते काय म्हणतात?
हा, आम्हाला मिळालेच नाही हो. आता काय माहीत आता आमचं कसं गव्हर्नमेंटमध्ये आहे, त्यामुळे आम्हाला काय लागूच होणार नाही.
चला मॅडम, तुम्हाला गडबड आहे. अच्छा या, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं पूर्ण?
युसुफ शेख.
युसुफ भाई या ना साहेब. अहो या. तुमचं काय नाव?
सर्जेराव पिशे.
सर्जेराव. युसुफभाईला नंतर विचारतो, थांबा युसुफभाई. ते राहुल गांधी आज इथे आहेत, या पुढे या. या या पुढे. हे बघा मागच आहे की संविधान सन्मान संमेलन. आता तिथे काय आहे, भारतीय राज्यघटना हातात ठेवलेली आहे, ते बदलणार असं सतत म्हणतायत ते. तुमचा विश्वास आहे का गायकवाड साहेब? म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये मोठे बदल केले जातील आणि भाजपा ते बदलणार आहे असं नेहमी राहुल गांधी म्हणतात.
बदलणार आहेत म्हणजे? हां,
ते लोकसभेलाही म्हणाले होते.
नाही म्हणून द्या, म्हणून काय एक एकटा कोण म्हणून बदलू शकतंय का?
हम्म. नाही बदलणार.
नाही, एकटा कोण म्हणून कसं काय हे होणार?
मग आता ते जर मुद्दा प्रचारात आला संविधान बदलाचा, किती परिणाम होईल?
हां हां, नाही भरपूर होईल की, असं कसं होय, तसं कसं हे होईल म्हणजे बदलून कसं चालेल?
होईल ना?
जसं ज्याने त्याने अभ्यास केल्याशिवाय तर काय म्हणजे हे केलं नसेल.
बोलला नसेल.
हां, म्हणजे बनवलं नसेल अभ्यास केल्याशिवाय तर.
हा,
आणि मग आणि एखाद्या गोष्टीत जर बदल करायचे झाले तर सगळ्यांचं म्हणजे बहुमत घ्यावंच लागणार ना. असं
तुमचा विश्वास आहे का की संविधान बदललं जाऊ शकतं?
बदल बदलतं कसं येईल तेव्हा संविधान?
नाही ना?
नाही.
बरं, वारं कुण्या दिशेनं आहे दसरा चौकात?
<laughs> चला योग्य नाही कसं आहे
<laughs> अहो सांगा, वारं महाविकास आघाडी का महायुती?
नाही, आम्ही काय म्हणजे भाजपच्या ह्यानंच आहे, त्यामुळे काय प्रश्नच नाही.
तुमचं अच्छा, बरं बरं. मग तुमच्या तुमचं जरा चिंता वाढवणारी गोष्ट आहे पण जरा.
म्हणजे काय आम्हाला काय हो नाही, असू दे त्याचा काय नाही, असू दे त्याचं काय सांग, ते काय जस्त कोण कुठं जाणार ते जस्त <laughs> आम्ही तर भाजपचंच आहे.
समरजित सिंग घाटगे गेले, हर्षवर्धन गेले, मग वारं कुठल्या दिशेनं आहे?
<laughs> वारं कोणाचं?
हा थांबा ना. हा, संविधान बदलणार हे आत्ता चालेल का जे लोकसभेला चाललं?
बोला. काय झाले, सुरुवातीला बी जे पीनेच हा नॅरेटिव्ह सेट केला, अबकी बार चारसो पार.
हम्म.
आणि त्यावेळी त्यांनी हा जो मुद्दा उचलला की संविधान बदलने के लिए चारसो पार चाहिए, ह्या त्यांच्या उमेदवारांनी, खासदारकीच्या लोकसभेच्या उमेदवारांनी सांगितलं होतं.
हे खरं आहे, हे बरोबर आहे.
त्याच्यामुळं हे लोकांमध्ये नरेटिव्ह त्यांनी सेट केला, आपल्या बाजूने होईल, पण तो बुमरँग झाला.
हम्म.
म्हणजे ही ही गोष्ट मानायला लागेल की तो आयडिया आपलीच, त्यांनाच ती भारी पडली.
हम्म.
आणि आतासुद्धा त्याचा इफेक्ट होणारच आहे.
हम्म.
असं नाही की ते एक वेळ झालं वॉशआउट झालं असं नाही, आता त्याचा इफेक्ट होणारच आहे.
हम्म.
त्याच्यापेक्षा जास्त
हे दोघं जे आहेत ते त्यांना त्यांचं काय नाव आहे? अहो इकडे जरा, तुम्हाला चौघांची मतं फार महत्वाची. हा घेऊया. हा
त्याच्यानंतर आत्ताचं जे वातावरण आहे, जसं तुम्ही मग विचारला आजचं संविधानचं कार्यक्रम आहे, त्याचा पण इफेक्ट होणार आहे. दुसरी गोष्ट, ह्या शाहूनगरीमध्ये बऱ्याच गोष्टी आता विधानसभा लोकसभेनंतर झालेल्या आहेत आणि लोकसभेनंतर ज्या ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळं म्हणजे आपण म्हणतो ना, पुलाखालनं बरंच पाणी गेलंय, पुलाखालनं बरंच पाणी गेलंय, अशा गोष्टी कोल्हापूरमध्ये झालेल्या आहेत.
हम्म. निकेतन असं या बाजूला. हा, काय गोष्टी घडल्या जशा जशा या बाजूला म्हणजे तुला लाईट मिळेल. हा हम्म. जशा की एक दोन चार गोष्टी
जशा की कोल्हापूरमध्ये आमच्या इथं एक एका नाही, ते झालं, तो राजकीय विषय झाला.
हसन मुश्रीफ गेले. हां, अच्छा, दंगल घडली तिकडे पन्हाळ्यामध्ये.
पण मी ज्या समाजातून येतोय त्या समाजामध्ये विशाळगडमध्ये जे विशाळगड द गजापूर दंग म्हणजे दंगल नाही, तो हल्ला होता प्री प्लॅन, तो तो झाला.
हां, सॉरी, विशाळगडात झालं ते. हम्म, हम्म.
त्यावेळी सुद्धा आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं, मागच्या पंधरा वर्ष झाली आम्ही भाजपची लाट होती, मोदींची लाट होती, काय असेल ती जिल्ह्याच्या बाहेर थांबवली होती आम्ही आम्ही थांबवली होती, कोल्हापूरच्या नागरिकांनी थांबवली होती. कारण कोल्हापूरचे नाही, आम्ही कोल्हापूरच्या नागरिक जे आहेत ते सेक्युलर आहेत, कोल्हापूर हा पुरोगामी विचारांवरती चालणारे नागरिक आहेत.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे आहेत का? नाही ना? हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आमच्या नेत्यांना बोलायचा इथं अधिकारच नव्हता. आत्ता ह्या महिन्याभरात आमचे नेते बोलायला लागलेत कुठल्या तरी कम्युनिटीबद्दल.
तुम्ही छत्रपती संभाजीराजेबद्दल बोलताय.
नाही, मी सगळ्यांबरोबर बोलतोय.
ओके.
कुठलाही नेता असला, भाजपचा असो, काँग्रेसचा असो किंवा कुठल्याही पक्षाचा असो, कोल्हापूरमध्ये कुठल्याही क्रिमिनल भाषण करू शकत नव्हता, कारण इथली लोक त्याला उत्तर देत होती. पण आता असं झालंय की या थो पाच दहा वर्षात लोकांचं ब्रेनवॉश केलेलं आहे आणि त्यामुळे कोल्हापूरमध्ये ते थोडं थोडं दिसायला लागले. पण अजून कोल्हापूरमध्ये पुरोगामी विचारातली लोक मॅक्सिमम आहेत.
ओके. एक एक यांच्या मुद्द्याशीच मला सहमती अशी दर्शवावी वाटते की कोल्हापूरमध्ये हिंदुत्ववादी संघटनांचं जे काही अस्तित्व आहे, म्हणजे हे नाकारता येणार नाही की राजेश क्षीरसागर हे निवडून यायचे ना, शिवसेना शिव नाही नाही ते ठीक आहे, हो बरोबर आहे, पण शिवसेनेचं अस्तित्व कोल्हापुरात नव्हतं असं नाही आहे, पण मोर्चे फार मोठे निघाले.
हो, पण त्यांचं तुम्ही कधी पण एकही स्टेटमेंट दाखवा मला.
ते जे म्हणताय त्याचा संदर्भ तिकडे पण आहे की ज्या संख्येनं मोर्चे निघाले, मग आम्हाला अपेक्षित नव्हतं की कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटनांचे मोर्चे एवढे निघतील.
हिंदुत्ववादी संघटनांचे जे मोर्चे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्वेशन केला तर आमचे पार्किंग आजूबाजूचे तीन चार पार्किंग आहेत, मोठे मोठे ग्राउंड, ते मोठे मोठे ground K K A passing, M H बारा पासिंग, एम एच तीस पासिंग या गाड्यांनी भरलेले असायचे, एम एच चोवीस.
हम्म. जे बाहेरनं आलेले लोक.
हे सर्व मराठवाडा, विदर्भ, कर्नाटकातल्या गाड्या येऊन इथं उभारतात आणि इथून ते माणसं येतात.
बाहेर आलेले लोक. हम्म.
तुम्ही कोल्हापुरातल्या कुठलेही, आता आम्ही ज्या गल्ल्यातनं राहतोय, पूर्ण महाराष्ट्रात नाही पूर्ण इंडियामध्ये कोल्हापूरची एक अशी भौगोलिक परिस्थिती आहे की तुम्हाला असा वेगळा मुस्लिम मोहल्ला, वेगळा जैन मोहल्ला, वेगळा मराठा मोहल्ला असं दिसणार नाही.
हम्म. एकच मिनिट आजीबाय, ते पैसे आले का? आले मग मत
मत देणार की हो.
कोणाला?
हा, एकनाथ साहेबांनी देणार की.
लिहून घेतलं काय चिठ्ठीवर एकनाथ साहेबाला द्यायचं म्हणून?
काय देणार देणार की. हो का पिशवी बघा कुणाची पिशवी बघा.
अरे वा, घ्या हातात, पकडा पकडा पकडा, ही पकडा, महत्वाचं काम आहे.
आता खोटं बोलायचं नाही.
याला म्हणतात ग्राउंड रिपोर्ट. गणेश चतुर्थी आनंदाचा शिधा. आणि आय म्हणजे मला बिलकुल हे इतकं रॅन्डम आहे ना, जशी यांची मतं रॅन्डम आहेत जेवढी महत्वाची आहेत तशीच काकूची. काय काकू नाव?
हा, शो शोभा दिलीप कांबळे.
शोभाबाई.
हां, दिलीप कांबळे.
बरं, तिकडं ते हे फोटो बघितला का? हे जरा फोटो बघा, जरा फोटो दाखवा कॅमेरा.
हां, बघितले.
संविधान सन्मान संमेलन, कोण आहेत ते?
हे काय ओळखू शकत नाही मला, म्हणजे ते हे आहेत अं, फुले, डॉक्टर आंबेडकर, शाहू महाराज.
हा ते नाही, ते शाहू महाराज. हे इकडचे जे आहेत ते हे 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 थांबा, आपण दोघ जण जाऊ इकडे.
हां, नाव सांगा मला, म्हणजे मी आत्ता बघायला लागले.
इकडे हे जवळून बघा बरं, हे कोण आहेत?
<laughs>
कोण आहे ते? ते राहुल गांधी आहेत.
राहुल गांधी आहेत होय? हा हा, नाही मी हाय होय.
हा, राहुल गांधी आहेत, राहुल गांधी आहेत ते. हा, हे पकडा बॅग. ते काय म्हणले, बाबासाहेबांनी लिहिलेली घटना बदलणार म्हणले होते.
हम्म. बरोबर आहे.
माहिती आहे का ते की बाबासाहेबांची घटना बदलणार, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेली घटना नाही ना बदलली जाणार का नाही बदलली जाणार?
नाही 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 जाणार.
नाही, आपलं ठरलंय.
नाही. का बदल? <laughs> अहो काय थोडीफार बदलेल किंवा नाही काय सांगता येत नाही असं आहे.
बरं, आपल्याला दीड दीड हजार आले का तीन हजार आले?
आम नाही, आधी नेला की मी अं, दोन हप्ते नेले आम्ही तीन हजाराचं आणि आता घेऊ आला एक.
हा, काय केलं पैशाचं?
काय करायचं, घर खर्चालाच की असं म्हणजे लागलं की घरात खर्चायचं.
कोणतं गाव माय?
आमचं म्हणजे मी चिखलीची प्रॉपर, राहायला आम्ही पूरग्रस्त आल्यामुळं सोनतळीला आम्ही आहे.
बर, सोनतळी गावात किती बायांना पैसे आले, महिलांना?
होय. अरे घरोघरी आले की सगळ्याच आले.
मॅडम या ना एक मिनिट, या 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 या.
सगळ्याच आले.
कोल्हापुरात एवढी सजग नागरिक आहेत बरं का.
सगळ्याच आले. सगळ्याच आले.
इकडे भारतीय राज्यघटना, इकडे नका मॅडम, इकडे प्लीज.
दादा, हां बोला बोला.
हो, हे बघा, हे बघा, भारतीय राज्यघटना तिकडे. तुमचं नाव काय?
करमरकर.
करमरकर मॅडम, भारतीय राज्यघटना आहे आणि लोकसभेला तो मुद्दा फार महत्वाचा ठरला होता की भारतीय राज्यघटना बदलली जाणार.
हं. बर.
आज ते राहुल गांधी हे पुन्हा एकदा असं म्हणतात की संविधान बदललं जाणार. काय वाटतं तुम्हाला?
संविधान बदलू नये,
नाही आहे ना?
अजिबात बदलू नये. असे सारखे जर का प्रत्येक राजकारणी येणार, प्रत्येकानं एक वेगळा नियम बदलला, आलेल्या सामान्य जनतेचा ह्याच्यामध्ये होतंय काय, बाकीच्यांचे कोणाचे हाल होत नाहीत.
हम्म
मिडल क्लास जी फॅमिली असती त्या मिडल क्लास फॅमिलीचे खूप हाल होतात आणि ते भरडून निघतं माणूस, आणि ते तुमच्या कुठल्याही गोष्टीत त्याच्या समस्या निराकरण केलं जात नाही.
हम्म होय ना? आपल्याला काय समस्या आहेत मॅडम?
नाही, मला समस्या काही नाही, इन जनरल लोकांचा विचार केला तर मी माझ्या दृष्टिकोनातून वैयक्तिक काहीच सांगत नाहीये, इन ऑल नॉर्मल लोकांचा विचार केला.
बरं, आता आपण ठीक आहे, तुम्ही एज्युकेटेड आहात म्हणून विचारतो. आपण दसरा चौकात आहोत आहे की नाही?
बरोबर बरोबर.
वारं कुठल्या दिशेनं वाहत आहे, महायुती का महाविकास आघाडी?
नाही, ॲक्च्युली मी खरं सांगू का, मला फार राजकारण या गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे मी काय फार ह्या भानगडीत पडत नाही. मी फक्त एक सामान्य लोकांचा मुद्दा म्हणून सांगते, खरोखर ह्या करोनाच्या काळापासून मिडल क्लास फॅमिली भयंकर भरडत चाललेली आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत ते त्यांच्या पैशाच्या जोरावर पुढे जात आहेत, जी लोकं गरीब आहेत ती आहेत तिथंच राहिलेली आहेत.
ते व्हिज्युअल दाखवा ना, हे फार फार दृश्य महत्वाचं आहे. ते चाचा काय बघतायत बघा, ते थांबा थांबा थांबा, ते चाचा काय बघतायत आणि वरचं दृश्य पण बघा, वरचं दृश्य दाखव ना कॅमेऱ्यामध्ये.
ओके, thank you.
हे का महत्वाचं आहे तर महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये, चाचा इधर आओ, थांबा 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 थांबा,
दादा तुम्ही चाचाची नाही, मी बिझी आहे थोडं, मला नंतर काम आहे.
हो हो, धन्यवाद.
Thank you so.
माझं पण बाळ आहे हो तो आहे लहान.
नाही, आपलं ठरलंय ना दिशा.
हा नाही, शंभर टक्के शंभर टक्के ह्याच मीच की एकनाथ शिंदे.
कुठं? हा जावा आता.
आम्ही खोटं बोलणार नाही.
खरंय का ते संविधान बदलणार?
हा, ब- बदल खरं आहे की.
हा खरंय. पण ते नरेंद्र मोदी साहेब तर म्हणाले नंतर की खोटं आहे, भारतीय जनता पार्टीचे लोक पण म्हणतात हे सगळं खोटं आहे म्हणून.
आम्हाला काय माहिती?
हा एवढं बारकाईनं बघत होते की तुम्ही.
बघेल काय वा- वाचलं, काय लिहिलं, काय नाही.
ओके चला, तुम्ही मी मुद्दा म्हणून अल्पसंख्याक नाही अर्धवट राहिलं मला माहित आहे.
अर्धवट राहील.
नाही एक मिनिट थांबा थांबा, तुम्ही थोडंसं लाईट असा असा आहे, तुम्ही या बाजूला या जरा.
या साईडला
तुम्हा लोकांना मी मुद्दा म्हणून एकत्रित केलं. अल्पसंख्याक बांधव जरा तुम्ही इकडे या ना, इकडे ना जरा, इधर आओ.
इधर आओ ना. तुम्ही सारखं सारखं की जरा.
तुमचं काय नाव? गोडके साहेब, तुम्ही ह्या बाजूला जरा. मला ही अजिबात दु अशी विभागणी करायची नाही, पण हे महत्त्वाचं आहे, कारण ज्या कन्सॉलिडेटनी अल्पसंख्याक समाजानं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं ते फार महत्त्वाचं आहे. त्याला कुणी वोट जिहाद वगैरे असं म्हटलं, आणि आता तर ह्याच कोल्हापुरात बोलले वाटतं देवेंद्र फडणवीस, परवाच बोलले ना.
होय होय, परवाच बोलले.
आता मग तुम्हा सगळ्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की ह्या वेळेला अल्पसंख्याक समाज सगळा पुन्हा महाविकास आघाडीच्याच बाजूने.
तोच माझा मुद्दा अर्धवट राहिला होता. आपण मी कुठंपर्यंत होतो, जिथंपर्यंत आमचं जी लाट चालू होती बी जे पीची म्हणा किंवा मोदींची, आम्ही जिल्ह्याच्या बाहेर थांबवली. कोल्हापुरात एकही बी जे पीचा लोकप्रतिनिधी नव्हता.
हम्म
म्हणजे मागील दहा वर्षात एकही लोकप्रतिनिधी बी जे पीचा नव्हता.
हम्म
तरीसुद्धा अल्पसंख्याक समाज आणि इतर समाज हे ही लोक कम्युनल असं हे कम्युनल एकही आपल्याकडे कुठं हे नाही आहे, व्यक्ती आमच्याकडं नाही आहे, सेक्युलर सगळे आहेत.
इकडे या ना काय हा
त्यामुळं आम आम्ही जे ते बाहेर ठेवलं होतं बी जे पी, या कारणामुळेच ठेवलं होतं की त्यांचा जो एवढा जास्त कम्युनल म्हणजे अजेंडा आहे, त्याच्यामुळं कोल्हापूरच्या सर्व नागरिकांनी, फक्त अल्पसंख्याकच नव्हे तर शाहू नगरीतले सर्व सर्व नागरिकांनी त्यांना बाहेर ठेवलं होतं.
अजेंडा आहे. ठीक आहे, येणाऱ्या विधानसभेला असंच असेल. अल्पसंख्याक समाज हा पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब यांच्याच बाजूने जाईल. हा दुसरा काही विचार करतोय एम I am सारखा पर्याय, वंचित सारखा पर्याय?
अ, नाही, तसं काय नाही. राहुल राहुल गांधी सरांचं जे विजन आहे ना, ते सगळ्यांपेक्षा डिफरंट आहे आणि अ, त्यांचं यूथ जे आहे, म्हणजे आमच्यासारखी यंग पोरं जे आहेत त्यांच्या मागं आणि त्यांचं विजन आणि त्यांचे जे थिंकिंग्स आहेत ते आमचे थिंकिंग्स आणि त्यांचे थिंकिंग्स मॅच होतात.
ओके, म्हणून तुम्हाला राहुल गांधी हवे.
हां हां राहुल गांधी सर आवडतात.
बोला
अ, येत्या काही दिवसात कोल्हापूरचं वातावरण बघायला गेलं तर कम्युनलिझम, कम्युनल व्हायलन्स, दंगली हे अतिप्रमाणात वाढलेलं आहे.
साहेब, पुढे या आता तुम्ही.
ह्याचाच विचार करून कोल्हापूरच्या मुस्लिम अ, जनतेनं अ, माननीय अ, खासदार साहेब शाहू महाराजजी यांना अ, भरभरून मत मत देऊन निवडून आणलं.
हम्म.
आणि आमचा हा विचार होता की कुठेतरी कोल्हापूरचं वातावरण शांत राहावं आणि हे कम्युनलिझम थांबावं. कोल्हापूरची नगरी शाहू शाहूची नगरी आहे, ह्याचा अख्ख्या जगात आपला डंका वाजतो, तर ते कायम राहावं, हे मेंटेन राहावं, यासाठी कोल्हापूरच्या मु- अल्पसंख्याक जनतेनं भरभरून मत करून अ, माननीय शाहू महाराजांना निवडून आणले.
तर आमचा उद्देश हा होता की हे कुठंतरी थांबावं, खरं ते आम्हाला कुठे बघायला मिळालं नाही.
अच्छा
निवडणुका झाल्या झाल्या पहिली दंगल घडली, पहिली दंगल घडली गजापूर विशाळगडची. हे खूप आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी निंदनीय गोष्ट आहे. ह्याच्या अख्ख्या जगात तीव्र निषेध याचा व्यक्त केला गेला.
अच्छा, हे मुस्लिम बोर्डिंग पण आहे इकडे, बोलत राहा तुम्ही. हा हा दाखवा ना व्हिज्युअल.
तर शाहूच्या नगरीत असा प्रकार घडणे हा खूप घाणेरडा प्रकार आहे.
हा हम्म
तर कोल्हापूरची जनता सध्या आमची अपेक्षा ही होती की इथल्या स्थानिक काँग्रेस नेत्यांनी मुस्लिम समाजाच्या पाठीशी राहावं.
हम्म पण ते राहिले की नाही मग?
नाही राहिले साहेब,
शाहू महाराजांनी तर जाहीर स्टेटमेंट दिलं ना की त्यांच्या मुलांनी जे केलं ते अयोग्य केलं म्हणून.
नाही राहिले. आम्ही आम्ही नऊ तारखेला
अच्छा अच्छा, ते जर राहिले नसतील काँग्रेसवाले तर आता चॉईस काय तुमच्यासमोर?
नऊ चॉईस आहे ना साहेब, मुस्लिम नाही, मुस्लिम समाज स्वतः सक्षम आहे.
काय एम I हो
मुस्लिम समाज जर मतं देऊन कोणाला निवडून आणू शकतो तर मुस्लिम समाज हा कोणाला पाडवाय पाडायचाही ठरवू शकतो.
अच्छा, अरे फार महत्वाचे शब्द आहेत, बोला. अहो इकडे या, काय नाव तुमचं?
संजय सूर्यवंशी.
हा, संजय राव, दसरा चौकात आहेत आपण.
संजय सूर्यवंशी.
वारं कुणीकडे वाहतंय?
अरे आता बी जे पीला लोक कंटाळलेले आहेत.
घ्या इकडे हातात. कशामुळे कंटाळे?
नाही.
कशामुळे कंटाळे?
काय?
कशामुळे? ओ मामा इकडे या, इकडे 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 इकडे. काय नाव?
दादासाहेब वड्डे.
जाधव. गाव?
हेरलं.
हा, आता निवडणूक झाली, इकडे हे कोणाचा फोटो आहे?
हेरलं हेरलं. र राहुल गांधीचं.
काय म्हणतायत ते?
काय म्हणते आम्हाला तर काय सांग काय समजतंय बरं आम्हाला ते.
हा, ते घटना बदलायचं वगैरे काय माहिती आहे का?
नाही नाही.
नाही. वारं कुणीकडे आहे?
हा, अरे काय सांगता येते वाऱ्याचं.
वारं इतके चाणाक्ष असतात सामान्य माणूस कधी तुम्हाला शेवटपर्यंत कळू नाही देणार.
ना.
ती महायुती आणि महाविकास आघाडी. काय महाविकास आघाडीचे नेते कोण आहेत?
काय म्हणला? महावीर
महाविकास आघाडीचे नेते
महाविकास आघाडीचे नेते इथलं काय कुठलं?
ब हितलं सांगा, हितले नेते कोण आहेत?
महाविकास आघ आघाडीचं म्हणजे हे स- सतीश पाटील त्याने आहेत की.
हा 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 मग मग वारं कोणीकडे आहे?
काय सांगता येत नाही बा.
<laughs> हा, तुमचा मुद्दा कुठे गेले? काय कुठे गेले काय? अच्छा ठीक आहे, हा चला, हा बोला.
बोला, काय म्हणताय?
ठीक आहे, मुद्दा एवढाच आहे.
फरक पडणार हा.
हा,
या या आल्या- आल्यानंतर फरक पडेल.
काय काय आल्यामुळे काय फरक पडेल?
हे याने आल्यामुळं मतदानावर फरक पडेल.
काय फरक पडेल?
आता काँग्रेसच्या ह्याच्याबद्दल जरा फरक पडणार.
हे महत्वाचं आहे. याला ग्राउंड रिपोर्ट्स फार महत्वाचे ठरतात.
हं.
हे आल्यामुळे फरक पडेल.
पडेल पडेल म हो हो हाय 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 बरोबर आहे.
आपल्या बी मनात चलबिचल झाली काय? काय चलबिचल झाली काय?
नाही नाही नाही.
नाही.
इंटरेस्टिंग आहे. मुद्दा तुमचा राहिला. हा नाही, ह्यांचा मुद्दा पूर्ण करा.
तर अ, मुस्लिम समाज हा काँ अ, कोल्हापूरच्या काँग्रेस नेत्यांशी बेहद नाराज आहे. त्यांनी जसं आमच्या पाठीशी राहावायला पाहिजे होतं ते नाही राहिले.
हम्म, हम्म.
आमच्यासोबत राहायला पाहिजे होतं, आम्हाला न्याय मिळवून द्यायला द्यायला पाहिजे होतं, ते नाही मिळालं आम्हाला. त्यामुळं आम्ही स्वतः ही मागणीसुद्धा केली आहे. गेल्या मागच्या तीस ऑगस्टला आम्ही एक मोहीम चालवली सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटच्या नावानं.
हा. ओके.
त्याचा महाराष्ट्र दौरा झाला आमचा पूर्ण. त्याच्यात आम्ही ही माग केली आहे की आम्हाला येणाऱ्या अ, लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये पंधरा टक्के मुस्लिम उमेदवार सर्व पक्षीय मिळावे.
विधान
त्यात भाजपनं असं काही केलं तर
स्वागत आहे, स्वागत आहे,
भाजपने सुद्धा welcome आहे, स्वागत आहे,
स्वागत आहे.
स्वागत आहे.
स्वागत आहे.
अच्छा, म्हणजे अच्छा, तुम्हा तिघांच्या बोलण्यातनं एक अर्थ दिसतो मला, तुम दोघांच्या पर्टिक्युलर, कारण तुम्ही राजकीयदृष्ट्या सक्षम आहात, सजग आहात म्हणून, की मुस्लिम समाजाला मतदानापुरतं त्याचं utility केली जाते.
जर आमचे चाळीस yes, exactly एक्झॅक्टली
वापरणं हा शब्द फार वेगळा आहे, पण त्यांना संधी राजकारणात मिळत नाही असं तुम्हाला वाटतं, बरोबर ना?
correct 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 sir, correct.
तेच आम्हाला पाहिजे.
हा, आलं लक्षात.
Two eighty eight सीट्समधले आम्ही पर्सेंटेज वाईज काढायला गेलं तर आम्ही चाळीस सीटा मागितलेल्या आहेत.
चाळीस चाळीसच्या आसपास अप्रॉक्सिमेट होतात.
ओके,
चाळीस आमदार मुस्लिम हे आमचे अ, कोणत्याही पक्षानं द्यावं.
चला, thank you so much. हा फार महत्वाचा मुद्दा आहे.
आणि आम्ही नाही, आणि दुसरी एक नाही नाही.
आणि आला मला बाकीच्या बोल लोकांना बोलू द्या की. ताई नमस्कार, कुठलं गाव?
एडे निपाणी इस्लामपूर.
अरे वा, या या या, सांगलीच्या महिला आल्यात सगळ्या. बरं, आले की नाही ते दीड दीड हजार आले तुम्हाला?
आले. आले.
आले की नाही तुम्हाला?
आले. नाही, मी नाही.
इकडे इकडे काकू, तुम्हाला?
आले.
बर, आता आलेत.
हा.
आता वारं कुणीकडे आहे मग?
जिकडे ब- आता आम्हाला पैसे दिले तिकडेच वारा असणार आमचं. <laughs>
मग कुणी दिलेत पैसे?
एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे.
हा, मग वारं तिकडेच आहे काय?
एकनाथ शिंदे. हो हो.
हा, काय इकडे या, पुढे या, पुढे.
ओके. हो की, होयच की.
हा, थांबा जरा, म्हणा एन डी टी व्हीला बोलायले म्हणा, थांबा आता मला टीव्हीवर दिसायचंय.
कोल्हापुरात आहे.
का महत्वाचं आहे तर हा जो उत्स्फूर्तपणा असतो ना तो फार महत्वाचा आहे. करा करा पास. काय केलं दीड हजाराचं? का तीन हजार आले?
साडेचार हजार आले एकदम. सांगू का, आधी आलेच नाही ते.
हं
आणि काल मेसेज आलाय, अजून काढलेले नाहीत, पण आलेत पैसे.
हं गावात सगळ्यांना आले काय?
हो, सगळ्यांना.
सगळ्यांना?
हो.
आता तुमचं ठरलंय काय?
हो, ठरलंय. मत द्यायचं एकनाथ शिंदेना. सरळ आहे, गद्दारी करायची नाही.
पण त्यांनी तर गद्दारी केली म्हणतात ना, पन्नास खोके घेतले आणि काय काय केलं.
पण आम्हाला आलेत नाही, आम्ही का गद्दारी करू?
तुम्ही काय शिवसेनेचे कार्यकर्ते नाहीत ना?
नाही नाही.
नाही नाही
तुम्हाला दिसतंय तसं?
नाही.
मग देवदर्शन झालं, चांगलं झालं.
झालं का देवदर्शन? बर, तुमचं माय, तुम्ही काय केलं पैशाचं?
काय नाही अजून हातात आहे.
आम्ही सगळे एका घरातला जावा जावा आहे.
एका घरातलेच आहे आम्ही.
हा, मग गावात किती जण आले पैसे?
गावाचं काय आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला आलेत, आम्ही त्यांनाच मत देणार आहे.
त्यांनाच मध्ये. चला या नोटवरती थांबूया. चला, धन्यवाद. Madam madam madam, how are you? Youthful. That's our last bite. काय वातावरण
छान आहे सध्या.
कोल्हापूरचं?
कोल्हापूरचं वातावरण महालक्ष्मीच्या आईच्या प्रसाद सगळ्या गोष्टींनी चांगलं.
हा, तुम्ही काय करता आता?
मी फार्मासिस्ट आहे ॲपलला.
Okay fine. हा photo who is it?
Rahul Gandhi.
आणि ते काय म्हणतात?
मी सांगतो तुम्हाला, ते असं म्हणतात की संविधान सन्मान संमेलन आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये बदल घडवून आणला जाणार, तो लोकसभेला खूप महत्त्वाचा मुद्दा ठरला, आताही तो ठरेल.
नाही, मी जास्त हो. हो, ठरेल ना. कारण सध्या राजकारणात बघायला गेलं तर बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांवर डिपेंड ज्या आहेत, त्या त्यांनी पुढे आणलेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यामुळं असं वाटतंय तरी.
अच्छा, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती राहुल गांधी बोलतात, भारतीय राज्यघटनेबद्दल बोलतात, मग भाजपवाले काय करतात?
Hope so. हां. बरोबर आहे. <chuckles> सध्या आम्ही तर राजकारणापासून लांब आहे.
पण तुम्हीच मतदान करणार आहात ना.
<chuckles> मतदानच करतात लोकं सध्या.
<laughs>
दुसरं काहीच नाही. माणसांच्या ज्या गरजा आहेत, त्या सध्या पूर्ण होत नाहीयेत तशा बघायला गेलं तर. त्यामुळं थोडं पॉलिटिक्सवाल्यांनी माणसांच्या गरजांवर फोकस करावा.
आणि तुमच्या काय गरज आहे ज्या पूर्तता होत नाही?
सद आमच्या गरजा म्हणजे आता ज्या लोकांच्या आता कुठली पण एक गोष्ट असेल स्पेसिफिक की हां, समजा एखादी गोष्ट आहे की त्यां त्यांची पूर्ण होत नाही. आता माणसं काय करतात आता पॉलिटिक्सवाल्यांकडे जातात. तिथं काय होतंय की ते ते लोकं त्यांच्याकडे का जातात, की जेणेकरून त्यांचे प्रश्न सॉल्व्ह व्हावेत. एकदा-एकदा असं होतंय की ते होतात, एकदा-एकदा नाहीत होत.
हो,
गरीब शेतकऱ्यांना काय करायचं? कुणाकडे जायचं हे प्रश्न घेऊन?
तुमचा जो वयोगट आहे त्या वयोगटामध्ये कधीतरी चुकून माकून तरी राजकारणाबद्दल बोलता का? चर्चा होते का?
नाही, आम्ही हॉस्पिटलमध्ये असं नाही, बऱ्यापैकी नाही.
नाही ना चर्चा. पण तुमचा ग्रुप कधी व्हॉट्सअपवर एखादा मेसेज आलाय असतं ना?
हां, कधी-कधी असतं ना. हो.
मग आता शेवटचा प्रश्न, ह्या बाजूला आपल्याला थांबायचंय. आता दसरा चौकात दोन साधारणपणे दोन गट असणार आहेत, एक महायुती असणार आहे आणि महाविकास आघाडी असणार आहे.
हां, बरोबर.
कुणीकडे वारं वाहत आहे असं वाटतं?
हं, हं. नाही, मी पॉलिटिक्सपासून लांबच असते. कारण अ, कसं होतंय, आपण जर एखादं त्या गोष्टीकडे फोकस केला, तर आपलं विचार त्या लेव्हलनं जातात. एक स्पेसिफिक म्हणजे असं म्हणणं म्हणता येईल तुम्हाला, की एखादी गोष्ट आहे, की जी हां, आत्ताही आपल्याला गरजेची आहे.
हम्म.
ती पूर्ण व्हायला कोण पण असू दे मग. मोदी असू देत, रा राहुल गांधी असू देत, त्यांनी माणसांच्या गरजा व्यवस्थित पूर्ण कराव्यात.
चला या नोटवरती thank.
आज आता असं झालंय, की कोल्हापुरात रस्ते किती खराब झालेत.
हां,
त्याच्यावर कोणी तर लक्ष द्यायला पाहिजे.
खड्डेच खड्डे आहेत का?
भरपूर. कितीतरी खड्डे आहेत. त्याच्यामुळे ॲक्सिडेंट वाढतात. बाकीच्या गोष्टींना किती लोकांना प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळं काय होतं, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढल्यामुळं एखाद्याकडे त्या ठिकाणी ठीक आहे, पैसेच नसतील, ते लोकं काय करणार आहेत? आत्ता असं आहे की मेडिकल लाईन हळूहळू मा कोल्हापूरमध्ये जरी असेल, तरी लोकांना पैसा एवढा इम्पॉर्टंट झालाय. गरिबाकडे पैसाच नसेल, ती लोकं काय करणार आहेत?
किती महत्वाचे. आणि बघा तरुण पिढी त्या स्वतः म्हणाल्या की मी फार राजकारणाबद्दल बोलत नाही, पण एक सामान्य मतदार ज्या पद्धतीनं त्यांनी विचार करायला हवा. तुमचं नाव नाही सांगितलं.
श्वेता पाटील.
श्वेतानी जो आता विचार मांडला तो एका सामान्य मतदाराच्या मनात नेहमीच येतो. प्रश्न एवढाच आहे की हे जे काही राजकारणातली साठमारी सुरू आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न एकीकडे आहेत, दुसरीकडे आपल्या चर्चाच भरकटलेल्या आहेत का असं कधी कधी वाटायला लागतं. पण तरीसुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय मुद्दे महत्त्वाचे ठरतील, हा जो आमचा पहिलाच थेट ग्राउंड रिपोर्ट होता श्री राहुल गांधी यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं, तो का महत्त्वाचा आहे हे प्रेक्षकांनी तुमच्या लक्षात आलंच असेल. इतका स्पॉन्टेनियस हा रिपोर्ट होता. थांबूया आपण इथे. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी अपेक्षा करतो की तुमचे जे काही महत्त्वाचे मुद्दे आणि तुमची स्वतःची मतं असतील ती या जरूर कमेंट बॉक्समध्ये टाका. मी आणि एन डी टी व्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आम्ही आहोत. यूट्यूबला आहोत, Facebook ला आहोत, एक्सवरती आहोत, ट्विटरवरती आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा. कॅमेरामन निकेतन माने, समीर राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Dasara Chowk, Kolhapur.